चल चल उचल तू पहार जीवाची अन खद खद खदत तुझा रे. खोल खोल दगडात तू या मया काळजात धड धड.
नमस्कार, मी रेशिमरत्न Hanumant Bharde. मी आज रेणापूर तालुक्यात पोरेगावमध्ये आलो होतो. तिथे भास्कर जे हांडगे साहेब यांच्या रेशीम फार्म हाऊसवरती त्याने यंदा एक एकर तुती लागवड केली होती 4 बाय 2च्या या अंतराने. जवळपास 5000 झाडांची संख्या या वावरामध्ये बसलेला आहे एका एकरमध्ये. तर त्यांचा पहिला लॉट घेतला होता तेव्हा त्यांना ग्रासलिया नावाचा आळ्यांना रोग झाला होता आणि त्यामुळे त्यांची पहिली बॅच फेल गेली होती. आणि दुसरी बॅच त्यांची जवळपास 100 अंडे पण आणले होते 2 महिन्यानंतर. आणि 2 महिन्यानंतर अंडे आणल्याच्या नंतर त्यांना असं आलं की सतत पाऊस राहिला, म्हणजे पाऊस सतत असल्यामुळे त्यांचा जो पाला जो होता पूर्णपणे पिवळा पडला होता. मग पिवळा पडल्याच्या नंतर त्यांना पाला आळींना टाकण्यासारखा राहिला नव्हता, कारण ते जर पाला जर आळीला टाकला असता तर आळ्यांना अजून रोग आला असता. मग त्यानं ते पाला घरचा न टाकता बाहेर जाऊन पाला आणला आणि आळ्यांना खाऊ घातला. जवळपास 100 अंडी पुंजला, जवळपास त्याने 80 किलो जवळपास माल काढला. पण हे पूर्ण सायकल त्याने कशी कंप्लीट केली ह्यांच्याशी आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. चला.
नमस्कार, माझं नाव भास्कर श्रीकृष्ण हांडगे, राहणार पोरेगाव, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर.
तर महत्वाचं म्हणजे तुम्ही जेव्हा पहिला लॉट घेतला होता तर पहिला लॉट घेतल्याच्या नंतर तुम्ही किती DFL घेतले होते?
पहिले 100 DFL घेतले होते.
हां,
तर त्याचं असं झालं की तिसऱ्या मोल्डच्या अगोदरच ग्रासरी आली. त्या ग्रासरी पूर्ण माझी पूर्ण बॅच फेल गेली.
बॅच फेल गेली. आणि ग्रासली येण्याचं कारण काय होतं, काय ते समजलं का नाही? आणि
ग्रासरी पाला सर्व चांगलं होतं, पण ग्रासरी चॉकीतूनच आलेली होती. पहिले सुरू चॉकी घेतलेली होती, त्या चॉकीतूनच रोग आलेला होता.
मग शेवट तुम्हाला त्या बॅचला किती किलो माल निघाला शेवटला जाऊन?
शेवट फक्त 10 किलो माल निघाला.
म्हणजे तुम्हाला किती खर्च आणि किती त्याच्यात त्या बॅचमध्ये लॉस आला
त्याच्यामध्ये पूर्ण जवळपास 10,000 रुपये आपल्याला लॉस झालेला आहे पूर्ण बॅचमध्ये.
पूर्ण बॅचमध्ये? आणि त्या बॅच आणि जर आता एक तुमची बॅच झाली आता काल परवा दिवशी एक समजा, त्याला किती माल निघाला तुम्हाला, किती DFL घेतले?
मला पूर्ण 100 DFL घेतले होते, त्याला 80 किलो माल निघाला.
तुम्ही अंडी मागविले होते. अंडी मागविल्याच्या नंतर तुम्हाला जवळपास चौकी तयार व्हायला 10 दिवस लागतात.
बरोबर
मग ह्या 10 दिवसाच्या नंतर अगोदर पाऊस नव्हता, बरोबर? मग तुम्ही अंडी मागवल्याच्या नंतर तुमची जेव्हा हॅचिंग झाली, हॅचिंग झाल्याच्या नंतर तुम्हाला सतत पाऊस राहिला कवर कंप्लीट 10-12 दिवस.
बरोबर. 10-12 दिवस
मग ते पाऊस कंटिन्यू राहिल्यामुळे तुमचा पाला पिवळा पडला असं मला समजलंय. आणि तुम्ही स्वतःच्या घरची एकही फिडिंग न टाकून बाहेरून पाला आणला.
बाहेरून पाला.
जसं चौथ्या मोडच्या अगोदर तुम्ही ते पाला टाकला शेंड्या शेंड्याला, मग हे पाल्याचं तुम्हाला नियोजन कसं काय लागलं किंवा एवढा फिडिंगचा पाला तुम्हाला बाहेरून कसं काय भेटला?
हो बरोबर.
सगळ्यात सर्वप्रथम आधी सर्व शेतकऱ्याचे ज्यांनी मला पाला दिला त्यांचे आभार, कारण ज्या शेतकऱ्यांनी पाला दिला त्यांच्या सर्वांच्या बॅच चालू होत्या आणि प्रत्येकाचा पाला कुणाच्या दोन काकऱ्या, कुणाच्या चार काकऱ्या असं उरलेला होता. त्याच्यातून आमचे मित्र विनोद बल्लाळ यांनी भरपूर सहकार्य केलं पाल्याच्या विषयी आणि तिथून पुन्हा वाहनाने पाला आणून संध्याकाळची एक फिडिंग आणि सकाळची एक फिडिंग अशा एका ॲट अ टाइम दोन फिडिंगचा पाला घेऊन येत होतो.
म्हणजे पाल्याचं नियोजन कसं लागलं? म्हणजे तुम्ही जे पाला आणला समजा आता, ते तुम्हाला कसं कळालं की ह्यांच्याकडे पाला आहे, ह्यांच्याकडे पाला आहे?
हे आमचे मित्र विनोद बल्लाळ यांनी पूर्णच त्यांच्या मित्र म्हणजे मित्राला फोन करून हे करून त्यांनी नियोजन लावलं.
आणि मग तुम्ही बाहेरून फिटून आणल्याच्या नंतर तुम्हाला असं वाटलं नाही की आपल्या आळ्यांना काय होईल?
तिथून आणून नाही ना, त्याच्यातून तुमचेच पण आभार मानले पाहिजे की तुम्ही असं सांगितलं होतं की ह्या आळ्यांना काही रोगराई होणार नाही, काही होणार नाही, त्याचा रिझल्ट आलेला आहे मला.
म्हणजे तुम्ही आम्हीच किती सांगितलं होतं तुम्हाला ॲव्हरेज की जवळपास?
तुम्ही जेवढं 80चा ॲव्हरेज सांगितलं तर 80ला 80 ॲव्हरेज निघालेला आहे.
ते बी घरचा पाला न टाकता.
घरचा पाला न टाकता 14च्या 14 फिडिंग पूर्ण
आम्हाला अशी एक माहिती हवी होती की तुम्ही पहिल्या चॉकीत दुसरा मोल्ड पास झाल्यापासून चॉकीमधला ते तुम्ही माल एकेपर्यंत पूर्ण बॅचचं नियोजन कसं केलं हे थोडक्यात माहिती देऊ शकता का?
हो, पहिला शेडमध्ये दुसरा मोल्ट पास केला, त्याच्यानंतर तिसरा मोल्ट 7 फिडिंगला बसला. 7 फिडिंगला बसल्याच्या नंतर मोल्ट बसल्या बसल्या चुन्याची धुरळणी केली. ती केल्याच्या नंतर एक 24 तास गेले. त्याच्यानंतर लगेच मोल्ट पास केला आपला ग्रीन विजेता मारून. तिथून लगेच 7 फिडिंगलाच चौथा मोल्ट बसला. मोल्ट बसल्याच्या नंतर चुन्याची धुरळणी केली. मोल्ट उठविताना न्यू केअर धुरळणी केली. धुरळणी केल्याच्या नंतर तिथून दुसऱ्या दिवशी लगेच रेक्सा पावडरची धुरळणी केली. दुसऱ्या दिवशी लगेच त्याच्या एक दिवस आड करून प्रत्येकाची एक एकाची धुरळणी केली. धुरळणी करताना आपण फॉर्मलिंगचा एक चाप दिला भुशामध्ये मिक्स करून. भुशामध्ये मिक्स करते चौथ्या म्हणजे जवळपास सातव्या फिडिंगला भुशाचा चाप दिला होता. पुन्हा जवळपास झालं तर सप्लिमेंट आयुष झालं तर विजेता आणि शेवटी सगळ्यात थोडं थोडं शॅम्पल हे करताना संपूर्ण मारला आणि चंद्रिका टाकून हे केलं.
पूर्ण या बॅचला तुम्हाला किती खर्च आला?
पूर्ण बॅचला जवळपास मला 25,000 रुपये खर्च आला. कारण खर्च कसा जास्त आला म्हणजे मला बाहेरून पाला आणल्यामुळं मला खर्च थोडा जास्त झाला वाहनाचा.
आणि तुमच्या जे 80 किलो जे आपलं माल निघाला त्याला रेट काय लागला मार्केटमध्ये?
रेट लागला 500 रुपये किलो. परळीच्या इब्राहिम म्हणून व्यापारी आहेत, त्यांच्यापाशी कोष घातला, 80 किलो निघाला.
80 किलो माल निघाला. पण तुम्हाला असं रेशीम शेतीतून काय अनुभवायला मिळालंय का? रेशीम शेती केली तर फायद्याची राहील असं?
हा, रेशीम शेती रेशीम शेती फायद्याची आहे. कारण काय आहे, आताच वातावरण बघता हे पाऊस काळाच्या ह्याच्यामध्ये तर शेतात काहीच दुसरं काही येणार पण नव्हतं, काही नाही. त्याच्यामध्ये आता जवळपास 40,000 रुपये माझी बॅच निघाली. पण आता समजा ह्या बॅचला थोडा माझा बाहेरून पाला आणण्यामुळे खर्च थोडा जास्त झाला. इथून पुढचं नियोजन आता इथल्या पुढच्या दोन बॅच माझ्या चांगल्या निघणारच. ॲव्हरेजमध्ये पैकीच्या पैकी ॲव्हरेज काढायचा बघू अजून प्रयत्न करू. आणि तसंच बर्डे साहेबांचे आज परत एकदा मी आभार मानतो की त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व इथपर्यंत मी गाठलेलं आहे आणि ह्यांच्या मार्गदर्शनाखाली अजून पुढचं नियोजन करू. आणि गावातील अजून शेतकरी माझं हे बघून अजून इच्छुक भरपूर शेतकरी तयार जर होईल आणि ह्यांच्या मार्गदर्शनाखाली अजून शेतकरी वाढवायचा प्रयत्न करू.
मला असं समजलं की तुमच्याकडे गांडूळ खत भेटतंय म्हणून.
हो. आणि विशेष म्हणजे माझ्याकडं बेड वापरून गांडूळ खत तयार केलेलं आहे आणि घरी पण ते मी वापरतोय. प्लस आता ह्याच्या खाली बघू, जर झालं तर ते एक युनिट चालू करायचं प्लॅनिंग आहे.
पण तुम्ही आता जे आता इथून पुढे बॅच करणार आहे, नियोजन कसं राहील तुमचं? थोडक्यात माहिती सांगू शकता?
नियोजन म्हणजे आता माझं जवळपास आता 100 DFLच होतं. आता नवीन अजून क्षेत्र वाढवलंय. कमीत कमी माझं 200 अंडी पुंज चलावं ह्या हिशोबाने.
पुढे गांडूळ खताबद्दल माहिती घेणार आहोत की रेशीम शेती करीत असताना आपल्याला गांडूळ खत किती महत्वाचं आहे हे इथं शेण दाखवलं आहे की त्यांच्यापाशी जवळपास चार गायी आहेत. त्यानं चार गायीपासून शेण इतर न टाकता त्याने एक बेड आणलेला आहे गांडूळ खताचा आणि त्या बेडमध्ये त्यांचं योग्य प्रकारे नियोजन लावलेलं आहे खताचं. ह्याच्यापासून जे खत निघणार आहे गांडूळ खत, ते आपल्या तुती बागेला किती फायद्याचं आहे, तर थोडे यांच्या
तिथं पाहिलं, तिथून मी घेतलं, ते ऑनलाईन बुकिंग करून त्यांनी पाठवलं. बेडची रुंदी आहे 4, लांबी जवळपास 6 फूट, 4 बाय 6 आणि उंची 2 फूट असं बेड म्हणजे भेटलं. त्याला नंतर मी काय केलं, इळूच्या साह्यानं त्याला असं उभा करून घेतलं. खाली शेण टाकलं. शेणाच्या नंतर हे गुळी, आपलं वेस्टेज गुळी, वेस्टेज गुळीचा एक थर दिला. परत शेणखत टाकलं गाईचं. ते टाकल्याच्या नंतर पुन्हा परत एकदा पाणी मारलं. पाणी मारल्याच्या नंतर एक 8 दिवसानंतर स्लरी भेटली, स्लरी सोडली. प्लस इथं काही होते गांडूळ, ते गांडूळ ह्याच्यात सोडले आणि त्याच्यातून पुन्हा मी हे इथं बघू शकता तुम्ही, ह्या इथून वर्मी वॉश काढलं आणि हे वर्मी वॉश काढून तू तिला ड्रिचिंग केलं.
अशाच नवीन नवीन रेशीम शेतीविषयी माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा किंवा आपण फेसबुकवर बी व्हिडिओ असतात आणि इंस्टाग्रामला बी फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.